वैजापूर येथे खासदार संजय राऊत यांच्या प्रतिमेस जोडा मारो आंदोलन. शिवसेना शिंदे गटाच्या महिला आक्रमक. दिनांक 27 फेब्रुवारी 2025 रोजी वैजापूर येथे शिवसेना शिंदे गटाच्या महिला आघाडीने पुकारले जोडा मारो आंदोलन. संजय राऊत यांनी शिवसेना शिंदे गटाच्या नीलमताई गोरे यांना बेताल वक्तव्य केल्याने महिलांचा अपमान म्हणजे नारी शक्तीचा अपमान अशी भूमिका घेऊन संजय राऊत यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. शिवसेनेच्या सर्व महिला आघाडी यांनी नीलमताई गोरे यांना पाठिंबा देत संजय राऊत यांच्या फोटोला जोडे मारून महिला नारी शक्तींनी संताप व्यक्त करून आंदोलन करण्यात आलं. महिला आघाडी शिवसेना शिंदे गटाच्या जिल्हा अध्यक्षा सुलभाताई भोपळे, उपजिल्हा अध्यक्षा छायाताई बोरनारे, दलित आघाडी तालुका अध्यक्षा संगीता अहिरे, उपाध्यक्षा निशाताई गोरक्ष, शहर अध्यक्ष सुप्रिया व्यवहारे, मंजुषा पुणे, अश्विनी गोरे, अनिता दाणे, सीमा जगताप, रोहिणी आहेर, अंजली कुंदे, संगीता घोगरे, अर्चना लोहाडे, स्वाती देशमुख, शिवसेना कार्यकर्त्या, पदाधिकारी, महिला आघाडी शिवसेना शिंदे गटाच्या महिला आघाडीच्या वतीने खासदार संजय राऊत यांच्या बेताल वक्तव्याने संजय राऊत यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. न्यूज 91 मराठीसाठी ज्योती हंगे, वैजापूर.
बाळासाहेबांनी कधीच अशी शिकवण दिली नाही कुठल्याही शिवसैनिकेला की त्यांच्याकडून महिलांचा अपमान व्हावा. ही बाळासाहेबांची शिकवण कधीच नव्हती. आणि एका इतक्या मोठ्या उच्च पदावरच्या महिलेचा संजय राऊत सारखा माणूस अपमान करतो तर बाकीच्या सर्वसामान्य महिलांचं काय होईल? तर याच्यावर कारवाई झाली पाहिजे व त्यांच्यावर सर्व महिलांनी असे जसं आज आम्ही आंदोलन केलं तसं प्रत्येक गावागावातून महिलांनी आंदोलन केलं पाहिजे आणि त्यांनी जाहीर माफी मागावी नीलमताई गोरेंची, एवढी आम्हाला सरकारकडून अपेक्षा आहे. धन्यवाद.
आज आम्ही हा नीलमताईंना संजय राऊत अपक्ष बोलल्याबद्दल आम्ही हा जाहीर निषेध करत आहोत. कुठल्याही शिवसैनिकावर असा अन्याय झालेला आम्ही सहन करणार नाही. दुसरी गोष्ट, नीलमताई सर्व महिलांसाठी झटतात, त्या खूप चांगले आमदार आहेत. मला असं वाटतं नीलमताई करतात ते योग्य करतात, म्हणून कोणीही शिवसैनिकाचा, शिवसेना महिलांचा अपमान केलेला आम्ही सहन करणार नाही. म्हणून आज आम्ही हा जाहीर निषेध करत आहोत. आम्हाला आमची एकच इच्छा आहे की आमच्या नीलमताईंना न्याय मिळावा, आमच्या नीलमताईची संजय राऊतनी माफी मागावी, हीच विनंती आम्ही सर्वांना करत आहोत.
आम्ही सगळ्या महिला त्यांच्या पाठीशी आहे शिवसेनेच्या आणि त्या मोठ्या नेत्या आहेत, त्यांचा असा अपमान आम्ही सहन करून घेणार नाही. संजय राऊतांना असे शब्द बोलणं योग्य नव्हते, त्यांना त्यांचा मान राखायचा होता.
संजय राऊतनी जो नीलमताईंचा अपमान केला आहे आणि त्यांच्या बद्दल जे अपशब्द वापरले आहे, नीलमताईंचा अपमान म्हणजे हा प्रत्येक स्त्रीचा अपमान झाला आणि स्त्रीचा अपमान हा आम्ही कदापि सहन करणार नाही. म्हणून आम्ही आज वैजापूर येथे संजय राऊत यांचा निषेध व्यक्त केला आहे आणि त्यांच्या फोटोला जोडे देखील मारले आहे. आणि संजय राऊत असं देखील म्हणाले की नीलमताई शिवसेनेमध्ये का बरं आहे, तर एक असं नेतृत्व आहे नीलमताई, म्हणजे शिवसेना हे पुढे घेऊन जाणारं नेतृत्व नीलमताई आहे आणि त्या आमच्यासोबत आहे, हा मला सार्थ अभिमान आहे आणि आम्ही संजय राऊतचा निषेध करतो.